नमस्कार. राजा आणि त्याच्या तीन राण्या. एकदा एका चंदनवन नावाच्या राज्यात वीरप्रस्थ नावाचा पराक्रमी राजा राज्य करीत होता. त्या राजाच्या तीन राण्या होत्या. पहिली राणी सुमित्रा अत्यंत सुंदर होती. दुसरी राणी चंद्रिका खूपच चतुर व व्यवहारकुशल होती आणि तिसरी राणी राजलक्ष्मी अत्यंत धार्मिक व भक्तिमय होती. राजा आपल्या तिन्ही राण्यांवर सारखंच प्रेम करायचा, पण प्रत्येक राणीची वैशिष्ट्ये वेगळी होती. एकदा राजा ठरवतो की आपण या तिन्ही राणींची परीक्षा घेऊ. राजा पहिली राणी सुमित्रा हिची परीक्षा घेतो. राजा एकदा राज्यात मोठा उत्सव भरवतो. साऱ्या प्रजेला आमंत्रण करतो, राण्यांनाही आमंत्रण करतो. राण्यांना आपल्या सौंदर्याचा देखावा करायचा होता. पहिली राणी सुंदर वस्त्र आणि दागदागिने घालून आली. लोक तिला पाहून थक्क झाले. पण राजा मनाशीच विचार करू लागला, तिला फक्त सौंदर्य महत्त्वाचं आहे. थोड्याच दिवसात राजदरबारी कठीण प्रश्न उभा राहिला. शेजारच्या राज्याने करार मोडला आणि युद्धाची तयारी दाखवली. राजाला काय करावे हे सुचत नव्हते. तेव्हा दुसरी राणी चंद्रिका पुढे आली. तिने आपल्या चातुर्याने आणि अशी युक्ती केली की युद्ध टळले आणि दोन्ही राज्यांना पुन्हा दोन्ही राज्यात मैत्री झाली. राजा तिच्या बुद्धिमत्तेवर खुश झाला. पण त्याला लक्षात आलं की बुद्धी असूनही जर प्रामाणिकपणा नसेल तर चातुर्यही धोकादायक ठरू शकते. थोड्याच दिवसांनी राज्यात दुष्काळ पडला. त्यावेळी तिसरी राणी पुढे आली. तिने आपली दागदागिने विकून धान्य विकत घेतले आणि ते गरिबांना वाटले. लोक तिच्या करुणेवर खुश झाले. राजाला समजले की सौंदर्य डोळ्यांना सुखावते, बुद्धी राज्य चालवते, पण खरा आधार प्रजेचा मिळतो तो करुणा आणि धर्मानेच.
काही काळ गेला. राजा गंभीर आजारी पडला. वैद्यांनी सांगितलं, तुमचे आयुष्य आता कमी आहे. राजा उदास झाला. त्याला प्रश्न पडला, मृत्यूनंतर माझ्यासोबत कोण येईल? त्याने पहिली राणीला विचारलं. सुंदर राणी म्हणाली, महाराज, मी तुमच्या चितेपर्यंत येईल, पण त्यापलीकडे नाही. राजा खिन्न झाला. त्याने दुसऱ्या राणीला विचारलं. चतुर राणी म्हणाली, महाराज, मी तुमच्या थडग्यापर्यंत येईल, पण मृत्यूपलीकडे मी येऊ शकत नाही. राजा अधिक दुःखी झाला. त्याने तिसऱ्या धार्मिक राणीला विचारलं. ती नम्रपणे म्हणाली, महाराज, मी तुमच्या जन्मोजन्मीची साथ देईन. तुमच्या पुण्याईपर्यंत सोबत मी राहील. राजाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला उमगलं की धर्म, करुणा आणि सदाचार हेच आपल्यासोबत मृत्यूनंतरही राहतात. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. काही चुकलं असल्यास कमेंट करा, चूक सुधारली जाईल. धन्यवाद.